कर सुरू कर. Santosh Deshmukh विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला नेहमी येत होते, मात्र आज त्यांचं कुटुंब आलेलं आहे. Santosh Deshmukh यांचे बंधू Dhananjay Deshmukh आणि त्यांच्या कन्या आपल्या सोबत आहेत. तायडे, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं, काय मागणी मागितला?
मागणी हीच आहे की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळू दे आणि जी महाराष्ट्रात गुंडगिरी वाढली आहे त्याला कुठेतरी आज थारा मिळणार आहे. तो लवकरात लवकर ती गुन्हेगारी संपावी आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना लवकरात लवकर फासावर चढवावं.
आपला विठ्ठल आज आपल्यामध्ये नाही, काय कंठ दाटून आलाय बोलताना तुमचा भाऊ?
अतिशय म्हणजे भावना दाटून आल्या होत्या की आमचे भाऊ आज आमच्यासोबत नाहीत. आम्ही कुठेही जाताना सगळं कुटुंब जात होतो. त्यांनी वारी पण केली चोवीस वर्षे, मला कळतंय दोन हजारपासून दोन हजार चोवीसपर्यंत. यावर्षी पण ते आले होते वारीला. आज म्हणजे रडावं कुणाला, म्हणजे डोकं आपटून घ्यावं का काय करावं, म्हणजे आपला भाऊ कसा भेटेल आपल्याला, असं काहीच कळत नाही. काय प्रतिक्रिया द्यावा तेच समजत नाही.
देवाच्या दारामध्ये काय मागितलं? आता तर हाक त्यांच्यापर्यंत पोहोचेल का? आज जवळपास दोन महिने झालेत, प्रत्येक जण हळहळतोय, महाराष्ट्र हळहळतोय.
विठ्ठल रुक्मिणीच्या रुक्मिणीच्या चरणी आम्ही एकच मागितलं की हे जे कुटुंब आहे, जे माझ्या भावाच्या पाठीमागं आहे, त्यांना जगण्याची शक्ती दे, त्यांचं संरक्षण कर, त्यांना तू सांभाळ. कारण मी पण आता म मी न्यायाच्या लढाईत आहे. मी कुठलीच पर्वा करणार नाही. माझ्या भावाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी कुठलीच गोष्ट दुसरी करणार नाही, दुसरे कुठले विचार करणार नाही. माझ्या लेकरांना आमच्या दोघांच्या पाठीमागं सगळं सांभाळ, अशी मी फक्त प्रार्थना केली देवाला.
भीती आहे कुणाकडून तुम्हाला देशमुख कुटुंबियांना? तुम्ही देवाला संरक्षणाची मागणी केली.
हे सगळे जे गुन्हेगारी आहे खूप मोठ्या प्रमाणात फोफवलेले आहे. यांना हे अमानुष लोक आहेत, यांना माणुसकी नाही. आरोपीला फाशी होणार आहे, त्याच्या घरचं कसं होईल हे वैभवी म्हणते की त्यांना दुःख किती होईल. असे आपण माणसं आहोत, पण त्यांना अजिबात ह्या गोष्टीची थोडीसुद्धा जाणीव नाही. हे अमानुष लोक आहेत, यांनी क्रूररित्या भावाला संपवलं आहे. तर आम्हाला पण त्यांच्याकडून भीती असणं हे साहजिकच आहे, कारण ते माणुसकीला काळीमा फासणारे लोक आहेत.
आज वाल्मिक कराडांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी मिळाली.
आम्हाला त्याच्यात कुठंही समाधान नाही. यांना जोपर्यंत फाशीवर लटकत नाहीत, हे जोपर्यंत हे सगळे हत्यारे यांना फाशी भेटत नाही तोपर्यंत आम्ही समाधान व्यक्त करणं हे चुकीचं आहे.
Dhananjay Munde स्वतः म्हणतात की फाशीवरती कोण असेल त्या आरोपीला द्या म्हणतात, मात्र ही सगळ्या गोष्टीच्या पाठीमागे ही आका आका नाव घेतलं जातंय, त्याचं स्पष्ट नाव कोण का घेत नाही? हा आका कोण आहे नक्की?
फाशी झाली पाहिजे, कोण देणार? आम्ही म्हणतोय फाशी झाली पाहिजे, न्याय द्या, आमची भूमिका योग्य आहे. पण एका लोकप्रतिनिधीची भूमिका तशी नसली पाहिजे ना. तुम्ही त्याच्यासाठी काहीतरी पाऊल उचललं पाहिजे, एखाद्या मोर्चात सहभागी झालं पाहिजे किंवा एखादा न्यायाचं काहीतरी भूमिका घेतली पाहिजे, हे पण आम्हाला अपेक्षित आहे ना.
भाजपचे कार्यकर्ते होते स्वतः संतोष दादा, पंकजा मुंडे असतील, Dhananjay Munde असतील, यांच्यापैकी कोण कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन करून किंवा काय कोणत्या गोष्टीचा तुम्हाला आधार दिला का या दोघांनी?
पंकजाताईंनी व्हिडिओ कॉल केला होता, त्यावेळेस वहिनींनी सांगितलं की आम्हाला न्याय द्या आणि न्याय दिल्यानंतरच तुम्ही आम्हाला भेटायला या, आणि त्यांनी पण तसा शब्द दिलेला आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी जे शब्द दिलेला आहे हे सगळे आरोपींना फाशी दिल्याशिवाय हे सरकार स्वस्थ बसणार नाही. त्यावर आम्ही त्या गोष्टीला धरून आम्ही पुढे जाऊ.
ही परिस्थितीवरती तुमचा विश्वास वाटतोय का? मुख्यमंत्र्यांवरती, पंकजाताईंवरती, या यंत्रणेवरती विश्वास आहे का तुमचा? आता हे सगळं चाललंय काय ते?
दुसरा काय पर्याय आहे देशमुख कुटुंबियाकडे? काय कराल कुटुंबीय? दुसरी काय गोष्ट करू शकते विश्वास ठेवण्याशिवाय? पण त्यांनी ज्या गांभीर्यानं, ज्या जिम्मेदारीनं शब्द दिलाय तो नक्कीच पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे.
तडे काय आता इथनं पुढची लढाई अवघड आहे, काय करणार आहात तुम्ही?
लढाई म्हणजे आम्ही आता उचललेलं पाऊल आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आणि हे एक ना एक आरोपी जोपर्यंत फासावर चढत नाही तोपर्यंत आम्ही हे उचललेलं पाऊल कदापि मागे घेणार नाहीत. आणि सर्वांना एकच विनंती करते, जसे आज तुम्ही आमच्या पाठीमागे आहात तसं कायम राहा. या आज विठ्ठलाच्या देवळात आम्ही आलोय. आज आम्ही आमच्या वडिलांना या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये सगळीकडे हुडकतोय, पण एक गोष्ट अशी घडली आहे की ते कधीच आता आमच्यात येणार नाहीयेत. हे दुःख खूप वेगळे आहे. फक्त एवढंच वाटतंय त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याच्या विरुद्ध आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
अजून एक आरोपी सापडत नाही.
खूप गंभीर बाब आहे ही. हा आरोपी दोन वर्षापासून फरार होता कागदोपत्री. तो पोलीस प्रशासनासोबत एका पक्षाच्या कार्यालयामध्ये मिटिंग घेतो, हार बुके देतो आरोपीला आरोपी, आणि याच्यातून समाजाने काय बोध घ्यायचा आहे? गुन्हेगारी करा आणि आमच्याकडे येऊन बसा असं म्हणायचं का त्यांना? त्याचं उत्तर देशमुख कुटुंबियाला पोलीस प्रशासनानं दिलं पाहिजे.
आता अजितदादा पालकमंत्री झालेत बीडचे, काय म्हणजे धनंजय कमेंट्स ज्यात पालकमंत्र्यांचा पदभार घेतलाय, मात्र कमेंट अशा होत्यात की धनंजय मुंडेंच्याच पादुका ठेवून ते काम करतील का स्वतंत्र काम करतील? काय वाटतंय तुम्हाला, अपेक्षा काय आहे?
नाही, त्यांना जे गाव आहे आमचं, ज्या गावचे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी होते माझे भाऊ, ते गाव सगळं अजितदादांकडे जाणार आहे किंवा अजितदादांना गावात बोलवणार आहे. त्यांच्या काय भूमिका आहेत पुढच्या, देशमुख कुटुंबियाला ते कसा न्याय देणार आहे याविषयी विचारणा करणार आहे.
बाळा, काय विठ्ठलाला काय मागितलं?
आम्हाला लवकरात लवकर न्याय.
न्याय मिळाला पाहिजे. ठीक आहे. हे होतं साकडं घातलेलं आहे की लवकरात लवकर आम्हाला न्याय द्या. Mumbai Tak नितीन शिंदे, पंढरपूर.